कोणाच्या दबावाखाली निवडणूक आयोग काम करताय हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो इथे. बरं, तुम्ही सांगताय दुबार मतदारांसाठी काय डबल स्टार करणार का ट्रिपल स्टार करणार, त्यांनी तुम्ही त्यांचं मतदान कसं रोखणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. त्यापेक्षा जे दुबार तुम्ही जर आयडेंटिफाय केलेत तर त्यांचं नाव तुम्ही कट करायला पाहिजे. ते कट न करता तुम्ही जर दुबार मतदारांना तुम्ही वोटिंग करायला देणार आहात तर कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? बरं, हे जरा दुबार मतदारांचं, जे मतदार बोगस आहेत म्हणजे एकेका घरावर जिथे 50-50 100-100 मतदार रजिस्टर्ड आहेत त्या मतदारांना कुठला स्टार लावणार आहेत? त्याच्या संदर्भात निवडणूक आयोगाने कुठलंही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही लोकशाहीला अनुसरून नाही. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीने या निवडणुका लादल्या जात आहेत या फसव्या निवडणुका होण्याची शक्यताच जास्ती वाटते या सगळं बघितल्यानंतर. पण एक मात्र नक्की सांगतो, जिथे जिथे या निवडणुकीमध्ये बोगस मतदार दिसतील, चुकीचे मतदार दिसतील, त्यांना जी राजसाहेबांनी सांगितले ती ट्रीटमेंट देण्याचं काम आमचे महाराष्ट्र सैनिक करतील, हे निवडणूक आयोगाने लक्षात ठेवावं.